जराही तेल मैदा न वापरता पुरणपोळीची कणिक अगदी छान अशी मऊसूत कशी भिजवायची, त्याचसोबत डाळ गूळ न शिजवता न दळता तयार होणारं पुरण पातळ किंवा घट्टसर होईल की नाही याचं टेन्शन न घेता मऊसूत पुरणच नाही तर संपूर्ण पुरणाची थाळी कशी बनवायची, कटाची आमटी अगदी झणझणीत कशी बनवायची, अर्ध्या तासाच्या आत हा पारंपरिक पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवायचा याकरिता योग्य स्टेप्स आणि टिप्स सांगणार आहे. मी खात्री देते की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही फक्त सणावारालाच नाही तर पाहुणे मंडळी आल्यानंतर देखील पुरणाचाच घाट घालाल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच पुरणाची थाळी बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला पुरणपोळीची कणिक भिजवून घ्यायची आहे. ही कणिक रेग्युलरच्या चपातीपेक्षा थोडीशी वेगळी भिजवावी लागते. त्याकरिता मी या ठिकाणी दोन वाटी वस्त्रगाळ करून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतले. वस्त्रगाळ म्हणजे काय, तर एखादी ओढणी पातेल्याला बांधायची आणि त्यावर पीठ टाकून ते चाळून घ्यायचं, ज्यामुळे कोंडा सेपरेट होतो आणि पीठ सेपरेट होतं. आता यामध्ये दोन चिमूट मीठ आणि त्यासोबत थोडं थोडं करत पाणी घालून ही कणिक छान अशी नेहमीच्या चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी सैलसर परंतु मऊसूत भिजवून घेते. अति जास्त प्रमाणात सैलसर सुरुवातीलाच भिजवायची नाही, फक्त मऊसूत असावी इतपत. तर बघा या पद्धतीने आपली कणिक भिजवून झाली आहे. आता महत्त्वाची टिप्स म्हणजे यामध्ये मी थेंबभरही तेल वापरणार नाहीये किंवा मैदाही वापरलेला नाहीये, त्याऐवजी वापरतेय चमचाभर साखर आणि त्याचसोबत एक चमचा पाणी. आता ही साखर जराशी विरघळेपर्यंत पीठ छान असं तिंबवून घेऊ. कणकेमध्ये साखर वापरण्याचं कारण म्हणजे साखरेमुळे ना पिठाला चिकटपणा येतो, बाउलला जर पीठ चिकटलेलं असेल तर ते निघून येतं आणि पोळीला रंगही छान येतो. पीठ व्यवस्थित मळल्यानंतर आता हे भिजण्याकरता जरा वेळ साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत कटाच्या आमटीची म्हणजेच साराची तयारी करून घेऊयात. त्याकरिता एक लोखंडी तवा गॅसवर ठेवलाय, ज्यावर चमचाभर तेल घातलं. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. हे काप आपल्याला हलक्याशा चॉकलेटी रंगावर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच परतवून घ्यायचे आहेत. सेम या पद्धतीने खोबऱ्याचे तुकडे भाजून झाले ते एका ताटामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून हे पटकन थंड होतील. आता एक इंच आल्याचे काप, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची हलकेसे डाग पडेपर्यंत छान असे भाजून घेऊयात, परतवून घेऊयात. तर बघा काही वेळातच मिरचीला किंवा लसणाला छान असे डाग पडलेले आहेत. लगेचच पुन्हा एकदा सेम ताटामध्ये हे काढून घेतलं. आता भाजून घेणार आहोत कांदा. तर या ठिकाणी मध्यम साईजचे दोन कांदे उभे चिरून घेतलेत. आता हे आपल्याला हलक्याशा डार्क रंगावर परतवून घ्यायचे आहेत. डार्क रंगावर परतल्यामुळे कांद्यातील गोडवा कमी होतो आणि आपली कटाची आमटी छान अशी झणझणीत चवीची तयार होते. भाजलेला कांदा देखील सेम ताटामध्ये काढून घेतलाय. आता यावरच मूठभर कोथिंबीर घालायची आणि ही देखील हलकीशी भाजून घ्यायची.
तर आपल्या कटाच्या आमटीचं वाटणाचं साहित्य परतवून तयार झालेलं आहे, भाजून तयार झालंय. हे आपण पहिले थंड करून घेऊयात. तोपर्यंत झटपट याच गॅसवर भाताचा कुकर लावून देऊ. खरं तर हे सोपं काम आहे, प्रत्येकाला जमतं, पण थाळीची रेसिपी दाखवते म्हणून सांगते. तर एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये दोन वाटी पाणी घातलं, कुकरमध्ये ग्लासभर पाणी घातलं आणि त्यावर हा डब्बा ठेवलाय. आता कुकरचं झाकण लावून फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये पुरण तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी मी पुरण वापरत आहे ते प्रीमिक्सपासून. या पुरणपोळीचं प्रीमिक्स कसं बनवायचं याची रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदरच्याच भागामध्ये शेअर केली आहे, म्हणजेच कालच्याच एपिसोडमध्ये. तर ती तुम्ही पाहिली नसेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा. तर आज मला मोठ्या साईजच्या सहा पुरणपोळ्या बनवायच्या आहेत, त्याकरिता दोन कप पुरणपोळीचं प्रीमिक्स घेतलं. आता यामध्ये कपभर कोमट पाणी घालून हे पुरण छान असं मौसूद होईपर्यंत भिजवून घेऊयात. जर तुम्हाला जास्तच गोड पुरणपोळी आवडत असेल तर हे कोमट पाणी करून घेतलं होतं ना, त्यामध्ये एक ते दोन चमचे साखर घाला आणि ती विरघळून मगच हे पाणी पुरण भिजवण्याकरिता वापरा, ज्यामुळे पुरणपोळी आणखी जास्त गोड होईल. तर बघा, पाणी टाकून पुरण भिजवल्यानंतर हे हाताने मी मौसूद करून घेतेय, जेणेकरून याला छान अशी बाइंडिंग येईल. तर बघा, आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, ज्यामुळे पुरण पातळही होत नाही किंवा घट्टसरही होत नाही. तर साधारणतः एक कपातील माझं दोन चमचे पाणी शिल्लक राहिलं असेल. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पुरण भिजवण्याकरिता आपल्याला कोमटच पाण्याचा वापर करायचा आहे. तर एवढ्या वेळामध्ये आपल्या कटाच्या आमटीचं वाटण देखील थंड झालेलं आहे. हे लगेचच मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे सुरुवातीला मी असंच कोरडं दळून घेणार आहे, ज्यामुळे जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ना ते व्यवस्थित बारीक दळले जातील. तर बघा, या पद्धतीने जरा वेळ हे कोरडंच दळून घेतल्यानंतर आता यामध्ये पाव कप पाणी घालायचे, जास्त पाण्याचा वापर करू नका. आता हे पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. तर बघा, आपल्या या कटाच्या आमटीच्या वाटणाला रंग काय जबरदस्त आलाय, टेक्स्चरही परफेक्ट आलंय. लगेचच आमटीची तयारी करूयात. तर तुम्ही म्हणाल आपण या ठिकाणी प्रीमिक्स वापरलं होतं, मग आता कट कुठे आहे? तर बघा, हा कट मी तयार करते. त्यासाठी आपल्याला फक्त तीन ते चार चमचे प्रीमिक्स घ्यायचे आणि गरजेनुसार साधारणतः अर्धा कप पाणी घालायचे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा, किती छान असा घट्टसर आपला कट तयार झाला. लगेच आता फोडणीची तयारी करू. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, ज्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घातलंय. तेल अगदी नॉर्मल गरम झालं की मगच यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा किंवा आवडीनुसार लाल तिखट, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे. अर्धा चमचा काळं तिखट आणि एक चमचा धना पावडर. काळ्या तिखटाऐवजी गरम मसाला देखील वापरू शकता. सोबतच टेस्ट करिता मी अर्धा चमचा मटन मसाला देखील घातलाय, कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची. मसाले व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. यावेळेला जास्त वेळ दवडायचा नाही, नाहीतर मग आपले सुके मसाले करपू शकता आणि त्यामुळेच आपल्याला या ठिकाणी एकदम हलकं गरम तेलच वापरायचं आहे.
आता हे वाटण आपल्याला रंग बदलेपर्यंत किंवा कढईतून सेपरेट सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. तर बघा काही वेळातच आपल्या या वाटणाचा रंग गडद आलेला आहे, याला छान असं तेल सुटायला लागलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि सोबतच तयार करून घेतलेला कट घालायचा आहे. कट मिक्स करत असताना हलवून घ्या, जेणेकरून तळाला आपलं प्रीमिक्स जाऊन बसणार नाही. आता यामध्ये गरजेनुसार कोमटच पाणी घालायचंय. कोमटच पाणी घाला, जेणेकरून कमीत कमी तेल वापरून देखील आपल्या या कटाला तर्री छान येईल, सोबतच आमटी देखील चमचमीत आणि झणझणीत होईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा मला ही आमटी अजूनही थोडीशी घट्टसर वाटतीये, त्यामुळे अजून मी अर्धा ग्लास पाणी घालतीये. तर बघा आता एकदम परफेक्ट अशी आपल्या या आमटीला कन्सिस्टन्सी आली आहे. आता याला फक्त एक खळखळून उकळी काढून घ्यायची एकदम कमी गॅसवर. गॅसची फ्लेम कमीच असू द्या, जेणेकरून याला छान तर्री येईल. इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन तो थंड झालेला आहे. भात आपला मऊसूत असा शिजलेला आहे, तो कुकरमधून काढून घेऊ. तर बघा जरा वेळातच लगेच आमटीला देखील छान अशी खळखळून उकळी आली, कारण आपण यामध्ये कोमट पाणी वापरलं होतं. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता या आमटीला रंगच नाही तर तरी देखील बघा जबरदस्त आली आहे. गॅस बंद करूयात आणि आमटी गॅसवरून खाली उतरवून ठेवूयात. पटकन आता गुळवण्याची तयारी करूयात. त्याकरिता एका पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं, ज्यामध्ये चार चमचे गुळ घातला. आता हा गुळ पूर्ण विरघळेपर्यंत याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊयात. लगेच यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि गॅस बंद करायचा. तुमच्याकडे पुरणपोळी खाण्याकरिता गुळवणी बनवतात की खीर हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर बघा आता आपण पुरणपोळीची कणिक कशी भिजली आहे ते बघूयात. तर बघा एवढ्या वेळामध्ये आपली जी काही थोडीफार साखर विरघळायची राहिली असेल ती व्यवस्थित विरघळलेली आहे. आता हे पीठ पुन्हा एकदा हलकंसं मिक्स करून घेऊयात. तर आता या कणकेची तुम्हाला तार दाखवते. बघा किती लवचिक ही कणिक भिजली गेली आहे आणि किती लांबलचक तार तुटतीये. याचा अर्थ आपली ही कणिक अगदी परफेक्ट अशी भिजली गेली आहे. अशी कणिक भिजली गेली की पुरणपोळी मऊ लुसलुशीत होतेच, पण त्याचसोबत जरासुद्धा लाटताना फुटत नाही. लगेच आता पुरणपोळ्या बनवायला घेऊयात, कारण एवढ्या वेळामध्ये आपलं पुरण देखील व्यवस्थित भिजलं गेलं होतं. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचे आणि लिंबापेक्षा थोडासा मोठ्या साईजचा उंडा काढून घ्यायचा. आता हा जर असा गोल आकारात करून घेते. आता मी तुम्हाला कणकेची वाटी न बनवता झटपट असा उंडा कसा भरायचा ते दाखवते. त्याकरिता ना हे पीठ हातानेच थोडंसं पसरट आकाराचं करून घ्यायचं. तुम्ही लाटण्याच्या मदतीनेही हे लांब आकारात लाटून घेऊ शकता. पीठ या पद्धतीने पसरवून घेतलं की लगेच यावर कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा पुरणाचा गोळा ठेवून घ्यायचा.
याला शक्य तेवढा गोल आणि थोडासा चपटा आकार द्यायचा, जेणेकरून पुरण अगदी व्यवस्थित पोळीमध्ये एकसारखं पसरलं जातं. पुरणाच्या उंड्यापेक्षा कणकेची साईज ही थोडीशी पसरट असावी, जेणेकरून आपल्याला ही साईड अशा पद्धतीने खोलगट वाटी पद्धतीने वरती उचलता येते. पुरण व्यवस्थित असं एका हाताने खोल दाबायचं आणि नंतर वर आलेली कणिक या पद्धतीने बंद करून घ्यायची. वरती जरी एक्स्ट्राची कणिक आलेली असेल तर ती तोडून न टाकता साईडला चिकटवून द्यायची. आता तयार झालेला उंडा हातावर या पद्धतीने थोडासा पसरट करून घेऊयात, ज्यामुळे आपल्याला पुरणपोळी जास्त लाटण्याची गरजही पडणार नाही आणि त्यासोबत पुरण अगदी व्यवस्थित असं एकसारखं कडेपर्यंत पसरलं जाईल. आता ही पोळी आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे अलटपलट करून, जेणेकरून पुरणपोळीच्या दोनही साईड्स एकसारख्या पातळ लाटल्या जातात. यामुळे पुरणपोळी खाताना जास्त पिठूळ न लागता मस्त अशी गोड आणि रसरशीत लागते. तर बघा, दोनही साईडने एकसारखं आपल्याला या पुरणपोळीच्या आतील पुरण दिसायला लागलं की समजायचंय आपली पुरणपोळी एकसारखी व्यवस्थित अशी लाटली गेली आहे. ना जास्त पातळ ठेवायची ना जास्त जाड लाटायची. तयार झालेली पोळी लगेचच भाजून घेऊयात. त्यासाठी तवा मी अगोदरच गरम करून घेतलेला आहे. याला व्यवस्थित असं पहिलेच थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं. आता या पोळीला हलकेसे फोड उठायला लागले की लगेच ही पलटवून टाकायची. गॅसची फ्लेम फुल करूयात आणि यामध्ये थोडीशी हवा भरली जाण्याची वाट बघूयात. सोबतच तुम्ही याला थोडंसं तूप किंवा तेलही लावून घेऊ शकता. तर बघा, काही मिनिटांमध्ये लगेचच या पोळीमध्ये वाफ धरायला लागलेली आहे, फुलायला लागली आहे. पुन्हा एकदा ही पलटवून टाकूयात. तर बघा, तुमच्याही पोळ्या वातड होत असतील तर महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे कणिक परफेक्ट भिजवायची आणि दुसरी म्हणजे पोळी भाजत असताना गॅसची फ्लेम फुल ठेवून जास्त वेळेला पोळी अलटपलट करायची नाही. तर बघा, आता एक ते दोन वेळेला अलटपलट करून या पोळीला दोनही साईडने एकसारखा रंग येऊ द्यायचा आहे. काय मस्त आपली ही पोळी गुबगुबीत फुललेली आहे आणि खरपूसही भाजली गेली आहे. लगेच आता ही मधोमध फोल्ड करायची आणि एखाद्या टोपल्यामध्ये किंवा सुती कापड्यावर टाकायची. यामुळे ती ओलसर न होता छान अशी मऊ लुसलुसीत राहते. लगेच आता भज्याची तयारी करूयात. त्याकरिता एक कप बेसन पीठ खोलगट भांड्यात काढून घेतलंय. आता वाटणाची तयारी करतोय. त्याकरिता पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा जिरे मिक्सरला पाणी न टाकता जाडसर फिरवून घेतले. आपलं वाटण तयार झालं की ते या बेसन पिठात घालायचंय. सोबतच चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घालायची. आज आपण गिलक्याचे म्हणजेच घोसाळ्याचे भजे करत आहोत.
आता सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडं थोडं करत पाणी घालत आपण ज्या पद्धतीने बटाट्याच्या भज्यांचं पीठ भिजवतो ना, अगदी सेम पद्धतीने हे देखील भिजवून घ्यायचंय. कांदा भजीपेक्षा थोडंसं सैलसर ठेवायचं. आता आजचे हे भजे मी जरासुद्धा सोडा न वापरता करतीये, पण जर तुम्हाला सोडा वापरायचाच असेल तर याच वेळेला चिमूटभर सोडा मिक्स करून घ्यायचा आहे. हे भिजण्यासाठी जरा वेळ साईडला ठेवून देऊयात, तोपर्यंत तळण तयार करून घेऊ. त्यासाठी मी कढाईमध्ये कडकडीत गरम तेल करून घेतलं. आता यामध्ये सर्वात पहिले आपल्याला कुरडईच तळून घ्यायची आहे, कारण सुरुवातीला तेल खरकटं नसतं, ज्यामुळे कुरडई अगदी छान अशी फुलते. सोबतच थोडेसे पापडही तुम्ही तळून घेऊ शकता. तर या कुरडईची, नागलीच्या पापडाची, तांदळाच्या पापडाची अशा भरपूर साऱ्या पापडांच्या किंवा वाळवणाच्या रेसिपीज मी तुमच्यासोबत मागील उन्हाळ्यामध्येच शेअर केल्या आहेत. तुम्हाला जर पाहायचे असेल तर चॅनलला नक्की व्हिजिट करू शकता. तर बघा, पुरणपोळीचं ताट हे तळणाशिवाय अधुरं असतं, त्यामुळे मी या ठिकाणी सर्वात पहिले तळण तळून घेतलंय, कारण हे तळण तळण्याकरिता तेल कडकडीत गरमच असावं लागतं. एवढ्या वेळामध्ये आपलं भज्याचं पीठ छान असं भिजलं गेलं आहे. लगेचच आता यामध्ये भजे सोडायला घेऊयात. तर त्याकरिता मी गिलक्याचे म्हणजेच घोसाळ्याचे या पद्धतीने पातळ पातळ काप तयार करून घेतलेत, ते यामध्ये घातले. या गिलक्याऐवजी तुम्ही बटाटे किंवा मग अळूची, पालकाची पाने घालू शकता, त्या पद्धतीचे तुमचे भजे तयार होतील. आता हे गिलकं या पिठामध्ये दोन्ही साईडने व्यवस्थित असं घोळून घेतल्यानंतर लगेचच ते तेलामध्ये सोडायचं. यावेळेला तेल हे मध्यम गरम, तर गॅसची फ्लेम देखील मध्यमच असावी, ज्यामुळे भजे तेलकट न होता छान असे टम्म फुलतात आणि कुरकुरीत तयार होतात. तेल देखील जरासुद्धा पित नाही. तर या पद्धतीने दोन्ही साईडने हलक्याशा चॉकलेटी रंगावर भजे तळून झाले की लगेच ते तेलातून बाहेर काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. लगेचच वाढायला सुरुवात करूयात. तर या गुळवणीमध्ये ना थोडंसं दूध घालायचं, ज्यामुळे गुळवणी आणखीन जास्त टेस्टी लागतं. त्या शेजारी लगेचच सार भात, तर गुळवण्याच्या दुसऱ्या साईडने तळण ठेवून घ्यायचं, मध्यभागी भजे ठेवायचे आणि गरमागरम मऊ लुसलुशीत तयार झालेल्या पुरणपोळ्या ठेवायच्यात या पद्धतीने घडी घालून. आपला संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी झटपट असा अर्ध्या तासाच्या आत तयार झालेला आहे. तुम्ही जर नवशिक्या असाल, पुरणपोळी बनवायचा कंटाळा येत असेल तर या पद्धतीने अगोदरच वेळ असेल तेव्हा पुरणपोळी प्रीमिक्स बनवून ठेवा, ज्यामुळे तुमचा वेळ मेहनत तर वाचेलच, पण त्यासोबत भांड्यांचाही जास्त पसारा होणार नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.